शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला आज चोपडा तालुक्यातील बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. व्हिडिओ थोडा लेट येईल शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आता मी तुम्हाला स्पेशल व्यापारींच्या बैलजोड्या दाखवणार आहे. त्या व्यापारीचं नाव काय मित्रांनो? सय्यद अमानत अली यांच्या बैलजोड्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी गॅरंटीच्या बैलजोड्या आलेल्या असतात मित्रांनो विक्रीसाठी. आता बघा तुम्ही, ही एक लेंडी जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. काही त्यांनी म्हणजे म्हसूर जातीचे बैल आणलेले आहे, काही खिल्लार आणलेले आहे, काही माळवी बैल आणलेले आहे मित्रांनो विक्रीसाठी. आता आपण त्या बैलजोड्यांच्या संपूर्ण किमती व कसं आहे, काय त्यांची गॅरंटी वगैरे आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जर चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. बघा मित्रांनो, त्यांच्याकडे इकडे काही म्हणजे नागोरी बैलजोडे आलेले आहे, काही म्हणजे गावरान बैलजोडे आलेले मित्रांनो आणि काही माळवी बैलजोडे आलेले. आता ही बघा तुम्ही, ही एक जोड आलेली मित्रांनो म्हैसूरमध्ये, म्हणजे खिल्लारीची बैलजोडी ती बघू शकता तुम्ही. आता ही जोडीची पण आपण तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे व त्यांच्या मोबाईल नंबर पण तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या जर खरेदी करायच्या असतील तर सय्यद अमानत अली सेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. त्यांच्याकडे मारक्या बशा पड्याचे स्वतः मालक असता आणि त्यांच्या दावणीला मित्रांनो उधारे व्यवहार होतो. 2 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असता. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, थोडीफार ओळख दाखवावी लागेल तुम्हाला, कारण की कसं आहे, ओळख राहिली तर तुम्हाला बैलजोडी उधार भेटू शकते, नाही ओळख राहिली तर मग तुम्हाला काही ना काही त्याच्यामध्ये मॅनेज करावं लागेल शेतकरी मित्रांनो. आता बघू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय किमती आहे जोडीचे. नमस्कार सेठ.
नमस्कार.
कितने दात है मैसूर?
चार चार है.
चार चार है क्या? ऐसा कहाँ की खरीदी अपनी है?
ये राजपूत.
राजपुर बाजार की है क्या?
हाँ.
मैसूर गोरे दिख रहे हैं यार खिल्लार में.
हाँ.
बघा मित्रांनो, म्हैसूर गोरे आहे, खिल्लारी बैल आहे, बघू शकता. जोड बघा मित्रांनो तुम्ही, जोड एक नंबर आहे. ही जोड को किसी ने मंगी क्या सेठ आज तक?
हाँ, मांगे यार बैल बदला.
मांगे जा रहे हैं क्या? बैल बदला बोल रहे थे क्या?
हाँ.
ऐसा कितने तक बोल रहे थे तब भी?
वो 18,000 कह रहे.
ऊपर से 18,000 बैल जोड़ी बदला करके.
30 का है.
हाँ हाँ ऐसा है क्या?
उन्होंने 18.
बघा मित्रांनो, जोडी बघा मित्रांनो, जोडी एकसारखी आहे. इसकी क्या गॅरंटी रहेंगी सेठ?
इनकी फुल गारंटी रहेंगी.
मारक्या वशा पड्या की?
क्या बैठा की चलने की.
फुल गॅरंटी रहेंगी. आणि व्यवहार कैसा रहेगा अपनी दावन पे?
ये 2 दिन से.
2 दिन 4 दिन बैल जोड़ी आकर के पैसे रहते अपने दावन पे. तर बघा मित्रांनो, दात में चार चार दात है क्या?
चार.
ऐसा है क्या?
चार एक छः.
एक चार दात है, हे चार दात है क्या?
ये चार है.
बघा मित्रांनो, हा चार दात आहे मित्रांनो आणि हा बाजूवाला जो आहे हा सहा दात आहे मित्रांनो. वासरं बघा शेतकरी मित्रांनो तुम्ही, असे वासरे पूर्ण चोपडा मार्केटमध्ये नाही आहे मित्रांनो. मैसुरी वासरे पाहू शकता तुम्ही. यांची डिमांड खूप चालू आहे मित्रांनो मार्केटमध्ये. लोकांचं पण लक्ष आहे जोडीकडे लागलेलं आहे मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, जोडी एक नंबर आहे मित्रांनो, एक सारखी जोडी आहे. क्या बोल रहे इसकी किंमत से?
किसके?
ये जोड की.
इनके खुले 65,000 का है.
खुल्ले 65,000 काही रे. बघा मित्रांनो, एकदम कमीत कमी रेटमध्ये आहे. चालू आहे क्या सब गाडी वखर उसको?
सब काम को चालू है.
सब काम को चालू आहे क्या? ऐसा आहे का? बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. जोडी पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, एक चार दात एक सहा दात आहे, तर तुम्हाला म्हणजे 65,000, 65 ना हजार, 65,000 ना?
हाँ, 65।
65,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो ते. व्यवहारात कमी जास्त होऊ शकतं. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. आता ही एक जोडी मित्रांनो त्यांच्या दावणीला. नमस्कार सेठ, क्या माळवी क्या है भी?
मालवी.
ऐसा कितने दात है? भी करदात है क्या?
करदात है.
ऐसा है क्या? चालू है सब काम में?
सब काम को चालू.
बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे त्यांच्या दावणीला. म्हणजे जोड्या एकच नंबर आणि क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या असतात मित्रांनो विक्रीसाठी. जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो. खरेदीसाठी त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. गॅरंटीच्या बैलजोड्या असतात मित्रांनो त्यांच्याकडे. बघा, फुल करंटेड आणि फुल एकदम गरम बैलजोडी मित्रांनो. कामाला अशी चालेल शेतकरी मित्रांनो की तुम्हाला ते इथंच दाखवून देत आहे कशी करंटेड बैलजोडी आपली. हे भी सब गाड़ी वखर को एकदम क्लियर चालू है क्या?
चालू.
सब काम को चालू है क्या? क्या बोल रहे सर इसकी कीमत?
इनके 75,000.
75 बोल रहे हैं क्या? ऐसा क्या? बघा मित्रांनो, 75,000 रुपये किंमत सांगता है, कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में.
ज़्यादा कोई आया तो दे देंगे.
ऐसा क्या? मोबाईल नंबर बोलो तो.
90 11 84 79 40.
90 11 84 79 40. सय्यद अमानत अली सेठ इनका मोबाईल नंबर आहे.
हाँ.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर सय्यद अमानत अली सेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. आता बघा मित्रांनो, हा लेंडी जातीच्या बैलचा व्यवहार वगैरे चालू आहे. बघू आता इकडे काय होतं बरं. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, लेंडी जातीच्या बैल आहे. तर बघा मित्रांनो, ही लेंडी बैलजोडी आहे. लेंडी जात क्या, कितने दात है?
ये पूरे के दांतों में.
दांत में पूरे हो जाए क्या? क्या बोल रहे इसकी कीमत आप?
इनके 85 बोले.
85 बोल रहे हैं क्या? ये भी काम में चालू है सर?
सब काम.
इनकी भी गॅरंटी रहेंगी? बघा शेतकरी मित्रांनो, या जोडीची पण संपूर्ण गॅरंटी राहील. जोडी बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. कितनी कीमत? 85 ना?
हाँ, 85.
85,000 बोल रहे मित्रांनो. ये सिंगल है क्या?
हाँ, सिंगल.
ऐसा क्या? इसकी क्या कीमत बोल रहे हैं? 41,000 क्या? कितने दात आहे? करदात? बघा मित्रांनो, त्यांच्याकडे जास्त करून करदात व चार दात आणि सहा दात बैल असतात मित्रांनो विक्रीसाठी. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर 45,000 रुपये किंमत सांगताय सिंगल बैलची. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा तुम्ही. हा ये गावरान आहे खिल्लारी.
हाँ, गावठी खिलार.
ये कितना है दात? ऐसा है? कितने दात है? गावठी मिक्सचर है मतलब. ये इसकी कीमत क्या बोल रहे हैं सेठ फिर?
इसके 41.
1 के 40 बोल रहे हैं क्या? इसको किसी ने मांगे ले मार्केट में?
हाँ, मांग रहे थे, बदला ही कह रहे थे.
बदला भी बोल रहे थे क्या?
बदले पे कम कह रहे थे 7,000.
ऐसा है क्या? तो आपने इसको मतलब देने की क्या अपेक्षा है, फाइनल रेट?
इसके फाइनल 35 के आसपास है.
35,000 में दे देंगे मतलब. कितने दांत में पूरा यायले क्या?
हाँ, चालू करता.
चालू करदात करतोय शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि किंमत पण सांगितलेली आहे मित्रांनो. आता इकडे बघा, ही जोडी घ्या पुरी गावरान बैल जोडी दिस रही है. तो इनका क्या बोल रहे गावरान का सेठ? हाँ?
75.
75 बोल रहे हैं क्या? मांगे किसी ने मार्केट में इनको भी?
नहीं, अभी.
ऐसा है क्या? अभी आए ले तो गाड़ी वक्कर की सब गारंटी मिलेंगी इनकी?
ठीक है. हाँ, गारंटी मिलेगी. छः छः दांत है गोरे दोनों.
ऐसा है क्या? छे छे दात गोरे आहे. बघा मित्रांनो, आऊतला पण एकदम क्लिअर चालू आहे म्हणे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही आणि सहा सहा दाताच गोरे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. फुल करंटेड आणि गॅरंटीचे बैलजोडी असतात मित्रांनो सय्यद अमानत अली सेठ यांच्याकडे. त्यांच्या दावणीतील आपण तुम्हाला नेहमी बैलजोडींच्या व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो,
दोनों हाथ में पकड़.
हे गावठी के सेठ बैलजोडी? दात बताओ तो इस मिनट इस करदात कर रही है अभी.
हाँ, कर दा.
करदात बैलजोडी है. राजपुर बाजार के खरेदी रहती ज़्यादातर अपने यहाँ?
हाँ,
राजपुर बाजार की, राजपुर और का की धुलिया?
नहीं, राजपुर बात.
राजपूर इसक्या. बघा मित्रांनो, पहाडपट्टी MP भागातील खरेदी असते मित्रांनो.
राजपूर ना वैजापुर.
राजपूर आणि वैजापूर या इथलेच जास्त करून खरेदी असते त्यांचीवाले. बघू शकता तुम्ही. इनकी क्या कीमत बोल रहे सेठ?
इनके बोल रहे 85.
85 बोल रहे हैं क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? ऐसा है क्या? बघा मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे सेठच्या आणि त्यांच्या, पाहू शकता तुम्ही. जोडी बघा तुम्ही, जोडी एक नंबर आहे मित्रांनो. 85,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात काही कमी जास्त होऊ शकतं मित्रांनो. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. आता त्यांच्या दावणीला जे काही व्यवहारबाजी घडतील, मी तुम्हाला व्यवहारबाजीच्या पण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जर चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं मित्रांनो, तसेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. ये नागोरी का क्या बोल रहे सेठ? 32,000 बोल रहे क्या? लो तो बरं इनको एक साइड में. बघा मित्रांनो, नागोरी वासर आहे मित्रांनो. नागोरी वासरांची खूप डिमँड होती आपल्या मार्केटमध्ये. नागोरी वासर पण बघा तुम्ही. बघा मित्रांनो, नागोरी वासर आहे मित्रांनो. साइज मीडियम है मित्रांनो. इनको सिखाना पड़ेगा कि सीख जाए?
हाँ, सिखाने पड़ेंगे.
सिखाना पड़ेगा, तब भी गाड़ी को थोड़े बहुत चालू चालू होंगे, मतलब एकदम नॉर्मली.
नहीं, भी बाल दांत. छोटा गाड़ी को चलते हो.
छोटी गाड़ी को चलते मतलब और एक साल मतलब उनको ट्रेन करना पड़ेगा.
हाँ, एकदम एकदम दांत. हाँ, ट्रेन करना पड़ेगा उनको.
बघा मित्रांनो, 32,000 रुपये किंमत सांगताय. ये अभी कितने दात कर रहे सेठ?
ये दूध के दांत है, बाल दांत है.
दूध के दात आहे क्या? बघा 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 मित्रांनो, दूध के दात. एक नंबर वासर आहे मित्रांनो, नागोरी वासर आहे. बरोबर बरोबर. ये भी है क्या?
दूध, हाँ, दूध के दांत है.
ऐसा है.
देखा.
इनकी तो कुछ गॅरंटी की गंमतच पूछनी पडेंगे नहीं फिर.
नहीं नहीं,
बघा मित्रांनो, यांची काही गॅरंटी येणार नाही मित्रांनो, कारण की कसं आहे, आपल्याला एखाद वर्ष शिकवावं लागेल त्यांना.
सिखाना पड़ेगा.
वासरं बघा मित्रांनो तुम्ही, वासरांची हाईट पण चांगली आहे, मीडियम हाईट आहे. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो. 32 में हो जाएगा कम ज़्यादा सेठ?
फिर कम ज़्यादा हो जाएगा.
ऐसा है क्या? बोलने की किंमत सिर्फ आहे.
बोलने की ये बताने.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर सय्यद अमानत अली सेठ यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत.
जाओ जाओ ये दूध के दांत है गोरे.
उसके दात है.
ये इसने निकाल लिया है, देख देखा ना चालू.
एक नंबर वासर आहे सेठ लायला आज मार्केट में.
इसने निकाल लिया है.
हाँ.
ये बिन दांत है.
सिर्फ एक साल ट्रेन करने की जरूरत है उसको.
हाँ, बस ट्रेन करने के एक साल, फिर डायरेक्ट 10 साल आओ मत, 25 साल आओ मत.
वही ना वास रहे सेठ, क्वालिटी बाज वास रहे.
साल आओ मत मार्केट में, लोग 10 साल कहते.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल वासरं तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. मोबाईल नंबर दिलेला आहे. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.
हा गोरा देखी राहीन तू.